तुम्ही सुद्धा बाळासाठी प्रयत्न करताय का? आणि जर तुम्हाला लवकर आई व्हायची असेल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी, कारण की या व्हिडिओमध्ये मासिक पाळीची जी सायकल असते त्यामधल्या कोणत्या दिवसांमध्ये जर तुम्ही प्रयत्न केला तर तुमचे प्रेग्नेंट राहण्याचे चान्सेस मॅक्झिमम असतात. त्याचबरोबर खूप साऱ्या हेल्थ टिप्स ज्या तुम्हाला प्रेग्नेंट राहण्यासाठी आणि तुमची pregnancy सक्सेसफुल होण्यासाठी तुम्हाला मदत करतील, याच्या सगळ्या आपण टिप्स, ॲडवाईस आणि उपाय हे सगळे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी ujjwala kale आणि तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवर मी pregnancy care related, baby care, woman health care related निरनिराळ्या विषयांवरती छान छान माहिती देत असते. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ते बेल आयकॉन सुद्धा हिट करा, जेणेकरून मी जेव्हाही कधी नवीन व्हिडिओ पोस्ट करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. बेसिकली प्रत्येक स्त्रीच्या मासिक पाळीमध्ये ओव्हरीमधून एक एग रिलीज होत असतो आणि तो एग रिलीज व्हायच्या किंवा त्याच्या 2 दिवस आधी जर इंटरकोर्स केला तर त्यावेळेस प्रेग्नेंट राहण्याचे चान्सेस मॅक्झिमम असतात आणि त्याच पिरियडला Fertile period किंवा Fertile window असे म्हणतात. आता जर या फर्टाईल पिरियडमध्ये जर तुम्ही ट्राय केलं तर तुमचे प्रेग्नेंट राहण्याचे चान्सेस ऑब्व्हियसली मॅक्झिमम असणार आणि त्यानंतर अगदीच मिनिमम असतात. आता Fertile period कसा ओळखायचा? तर जर तुमची मासिक पाळी नियमित येत असेल, म्हणजेच 28 ते 30 दिवसाची मासिक पाळीचा सायकल असेल तुमचा, तर तुमचं ओव्ह्युलेशन म्हणजेच तुमचं ओव्हरीमधून एग रिलीज होतं, त्या प्रोसेसला ओव्ह्युलेशन असे म्हणतात. तर ते 14व्या किंवा 15व्या म्हणजेच मिड सायकलला होते. आता ही सायकल कशी काउंट करायची? तर तुमचा जो पिरियड्सचा म्हणजे तुमच्या मासिक पाळीचा जो पहिला दिवस असतो तोच ओव्ह्युलेशन पिरियडचा सुद्धा पहिला दिवस असतो. आता एक्झाम्पल, जर तुम्हाला मासिक पाळी महिन्याच्या 1 तारखेला आली तर तुमचं ओव्ह्युलेशन 14व्या किंवा 15व्या दिवसाला होणार. म्हणूनच तुम्हाला 14व्या किंवा 15व्या दिवशी जर तुम्ही इंटरकोर्स केला तर तुमचे प्रेग्नेंट राहण्याचे चान्सेस मॅक्झिमम असतात. परंतु त्यासाठी तुम्ही त्याच दिवशी प्रयत्न करणार का? तर नाही, तुम्हाला 11 ते 18 तारखेच्या दरम्यान प्रत्येक अल्टरनेटिव्ह डेजला प्रयत्न करायला हवे, कारण की त्यामुळेच तुमचे प्रेग्नेंट राहण्याचे चान्सेस जास्त राहणार आहे. आता जर तुमचे पिरियड्स इरेग्युलर असतील तर अशा वेळी Fertile period कसा काउंट करावा? तर तुम्ही त्यासाठी एक कॅलेंडर घ्या, त्यावरती एका मासिक पाळीपासून ते दुसऱ्या मासिक पाळीपर्यंत जी डेट असेल ती मार्क करा आणि त्यामधले दिवस काउंट करा. ही झाली तुमची एक सायकल. असं तुम्ही 3 महिन्यापर्यंतची तुमची सायकल काउंट करा आणि त्यामधले जे पण दिवस आहेत त्याचा ॲव्हरेज काढा. मग त्यातून तुम्हाला त्यांचा ॲन्सर येईल. कोणाचे 3 आठवडे असू शकता, कोणाची 22 दिवसाची सायकल असू शकते किंवा कोणाची 25 दिवसाची सायकल असू शकते. आता मग त्याचे जे मिड डे आहे तो झाला तुमचा Fertile period. अशा प्रकारे तुम्ही तुमचा Fertile period ओळखू शकता. आता त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये काही फिजिकल इंडिकेटर सुद्धा असतात जे आपल्याला आपला ovulation period जवळ आलेला आहे किंवा होणार आहे हे इंडिकेट करतं. ते कसं ओळखायचं की तुमच्या लक्षात येईल आपल्या व्हजायनामधून जे सिक्रेशन होतं ते त्या दिवसामध्ये तुम्हाला थोडंसं क्लिअर, स्लिपरी आणि असं स्ट्रेची कन्सिस्टन्सीचं दिसून येईल. आणि त्याचबरोबर जेव्हा ओव्ह्युलेशन होणार असेल किंवा झालं त्यानंतर आपल्या शरीराचं तापमान किंचित असं गरम जाणवतं आपल्याला, ताप आल्यासारखं जाणवतं, टेम्परेचर वाढलेलं असतं, हे सुद्धा इंडिकेटेड करतात की आपलं ovulation period चालू आहे. त्या दिवसामध्ये जर तुम्ही ट्राय केलं तर नक्कीच तुमचे प्रेग्नेंट राहण्याचे चान्सेस मॅक्झिमम असतात. आता एवढे करून सुद्धा जर तुम्हाला तुमचा ovulation period जर कळत नसेल तर आजकाल बाजारामध्ये ओव्ह्युलेशन टेस्ट किट म्हणून मिळते, ज्यामधून सुद्धा आपल्याला आपला ovulation period कळू शकतो. त्याचा वापर करून तुम्ही तुमचा fertile period जाणून घेऊ शकता आणि त्या दिवसामध्ये जर तुम्ही ट्राय केलं, इंटरकोर्स केला तर तेव्हा तुमचे प्रेग्नेंट राहण्याचे चान्सेस नक्कीच मॅक्झिमम राहणार आहेत. आता खूप साऱ्या स्त्रियांना PCOSचा त्रास असतो. हार्मोनल इम्बॅलन्समुळे त्यांचे पिरियड इरेग्युलर झालेले असतात, त्यामुळे त्यांना त्यांचा fertile period कळत नाही आणि त्यांचे pregnancy चे चान्सेससुद्धा कमी झालेले असतात. अशा वेळी खूप सारे मेडिकेटेड मेथड आहेत ज्यांचा वापर करून आपण कन्सीव्ह करू शकतो, जसे की एग फॉर्मेशनसाठी मेडिसिन देऊ शकतो, त्यानंतर ओव्ह्युलेशन ट्रॅक करण्यासाठी सिरियल अल्ट्रासाऊंड मॉनिटरिंगसुद्धा करू शकतो. ऑफकोर्स आता हे सगळं तुम्हाला गायनाकोलॉजिस्टकडे जाऊनच करावं लागेल. आता pregnancy कन्सीव्ह करण्यासाठी स्त्रीचे वय हा सुद्धा सगळ्यात मोठा फॅक्टर आहे, कारण की तुम्ही ऐकले असेल जसजसे स्त्रीचे वय वाढत जाते तसतसं त्यांच्या ओव्हरीमधील एगची क्वालिटी आणि त्यांचा नंबर ऑफ काउंट हा हळूहळू डिक्रीज होत जात असतो. त्यामुळे लग्न झाल्यानंतर खूप वेळ वाट न बघता किंवा खूप वेळ न लावता ॲटलिस्ट वयाच्या 35 वर्षाच्या आत तुमचं संपूर्ण फॅमिली प्लॅनिंग झालेले असावे. जर तुमचं आधी काही मिसकरेज किंवा ॲबॉर्शन झालं असेल तर त्यानंतर ॲटलिस्ट 3 महिन्यानंतर तुम्ही pregnancy सक्सेसफुल राहण्यासाठी ट्राय करा, कारण की ॲबॉर्शन किंवा मिसकरेज नंतर आपल्या बॉडीला हील होण्याची गरज असते, त्यानंतरच तुमची pregnancy हेल्दी आणि सक्सेसफुल राहू शकते. अर्थात त्यासाठी तुम्ही एखाद्या चांगल्या गायनोकॉलॉजिस्टचा सल्ला नक्की घ्या. आता जर तुम्ही pregnancy साठी ट्राय करत असाल तर तुमचा एक आयडियल BMI म्हणजे तुमचं एक आयडल वजन असावं यासाठी नक्कीच प्रयत्न करा. म्हणजे जर तुमचा BMI जर 18 ते 23च्या दरम्यान असेल तर तुमची pregnancy नक्कीच एक हेल्दी आणि पॉझिटिव्ह pregnancy राहणार आहे. परंतु तेच जर तुमचा BMI 25च्या वरती असेल तर तुम्ही ओव्हरवेट असणार आहात आणि त्याचबरोबर जर तुम्ही तुमचा BMI 30च्या वरती असेल तर ऑब्व्हियसली तुम्हाला ओबेसिटी असते. अशा वेळी तुमच्या pregnancy मध्ये कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात आणि त्यामुळे मिसकरेजचे चान्सेससुद्धा वाढतात. त्यामुळे जर तुम्हाला कन्सीव्ह करायचे असेल तर एक आयडियल BMI असावा यासाठी तुम्ही नक्कीच प्रयत्न करा. जर तुम्ही pregnancy प्लॅन करत असाल तर तुमच्या काही बेसिक टेस्ट आणि हेल्थ चेकअप नक्की करून घ्या, जसे की तुम्हाला गर्भाशय मुखाचा काही कॅन्सर वगैरे तर नाही ना, तुम्हाला तुमचं ब्लड ग्रुप माहिती हवं, त्यानंतर kidney function test, liver function test, thyroid, sugar, HIV या ज्या बेसिक टेस्ट असतात या सगळ्या करून घेणं अत्यंत गरजेचं असतं. त्याचबरोबर तुमच्या ज्या वॅक्सिनेशन असतील त्या सुद्धा पूर्ण करून घ्या, जसे की rubella, chicken pox, hepatitis B, cervical cancer या सगळ्या तुमच्या वॅक्सिनेशन pregnancy प्लॅन करण्याआधी पूर्ण करून घेणे अत्यंत गरजेचे आहे. त्यानंतर एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे फॉलिक ॲसिड घेणे खूप गरजेचे असते, कारण की बाळाच्या मेंदूच्या विकासासाठी आणि स्पायनल डेव्हलपमेंटसाठी फॉलिक ॲसिड हे खूपच गरजेचा घटक आहे आणि बाळाच्या मेंदूचा आणि स्पायनल डेव्हलपमेंट ही पहिले 4 ते 5 आठवड्यामध्येच होत असते आणि तोवर तर कधी कधी आपल्याला pregnancy आहे की नाही हे सुद्धा कन्फर्म होत नाही.
त्यामुळेच फॉलिक ॲसिड आधीपासूनच घेणे जेव्हा आपण pregnancy प्लॅन करतोय खूप गरजेचे असते आणि त्यानंतर सुद्धा आपल्याला कन्फर्म झाल्यानंतर ॲटलिस्ट 3 महिने फॉलिक सप्लिमेंट घेणं गरजेचे आहे, कारण की ते आपल्या बाळाची गरज आहे. आता हे सगळे करून सुद्धा जर तुमची pregnancy राहत नसेल तर तुम्ही नक्कीच एखाद्या चांगल्या गायनाकोलॉजिस्टला जाऊन भेटा, त्यांचा सल्ला घ्या. तुमची पूर्ण बॉडी ते इव्हॅल्युएट करतील, पूर्ण समजून घेतील, तुम्हालाही सांगतील की नेमकी कुठे आणि काय प्रॉब्लेम आहे आणि त्यानंतरच ते तुम्हाला योग्य तो सल्ला देतील. त्यामुळेच जर माझी ही आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांबरोबर नक्की शेअर करा. Please do like. Thank you. बाकी असेल ते सुद्धा पूर्ण करून घ्या.
मम्मी, आई खाली.
Thank you.